रायगड लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं उमेदवाराची घोषणा केली आहे. त्या कारणानं सुनील तटकरे व अनंत गीते यांना एक प्रतिस्पर्धी निर्माण झाला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितनं उमेदवार देत तेवीस हजार एकशे शहाण्णव मतं मिळवली होती. त्यामुळे हा फॅक्टर यावर्षी कोणाच्या पथ्यावर पडणार अशी चर्चा सुरू झाली आहे. इंडिया आघाडीतर्फे उद्धव सेनेकडून अनंत गीते तर अजित पवार गटाकडून सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. गीते यांनी प्रचारात आघाडी घेतली असली तरी मित्रपक्ष त्यांच्या प्रचारात अजून उतरलेले दिसत नाहीयेत. तर तटकरे यांनी उशिरा प्रचार सुरू केला असला तरी ते मित्रपक्षांची नाराजी दूर करण्यात अडकलेत. दोन हजार चौदामध्ये अनंत गीते दोन हजार एकशे दहा मतांनी तर दोन हजार एकोणीसमध्ये सुनील तटकरे एकतीस हजार मतांनी विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शेकापने रमेश कदम यांना उमेदवारी दिली होती. त्यांना एक लाख एकोणतीस हजार सातशे तीस मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या सुमन कोळी यांना तेवीस हजार एकशे शहाण्णव मतं मिळाली होती. यंदाची निवडणूक ही तटकरे व गीते अशी दुरंगी लढत होईल असं वाटत असतानाच वंचितनं उमेदवारी घोषित करत ही चुरस वाढवली आहे. महाडच्या कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे. चव्हाण या भारतीय मराठा महासंघाच्या जिल्हाध्यक्ष असून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी रायगडमधून मराठा उमेदवार दिला आहे.